नमस्ते मेरा नाम तना सिंह पाटिल है मैं प्रिंसिपल हूँ बिग ड्रीम्स प्री स्कूल की आज हमारे स्कूल में पेरेंट ओरिएंटेशन प्रोग्राम ऑर्गेनाइज किया था यहाँ की चीफ गेस्ट थी डॉक्टर सोनाली पारधी

परेशान करते हैं तो उसको हम कैसे सॉल्व कर सकते हैं प्रॉब्लम बिना उन्हें मारे या डांटे तो यहाँ पे डॉक्टर सोनाली ने हमारी बहुत ज्यादा हेल्प की और ये पूरा जो पेरेंट ओरिएंटेशन प्रोग्राम था पेरेंट्स ने इसकी बहुत सराहना की और उन्होंने बहुत ज्यादा तारीफ की कि आपके टीचर्स और जो आपके चीफ गेस्ट थे आज इस प्रोग्राम को पूरा चार चांद लगाने में बहुत सफल हुए सो so, मी डॉक्टर सोनाली महा्रे बिग ड्रीम्स प्री स्कूल गंगापूर ब्रांच जी आहे त्याच्या पॅरेंट टीचर ओरिएंटेशन प्रोग्राममध्ये मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सो मी जो विचार करून आलेली का मी पॅरेंट्सशी बोलेल किंवा माझ्या साईडनी बोललं जाईल त्याच्यापेक्षा मुलांच्या बाजूने जे मला बघण्यात बघायला मिळालंय त्याची मला जास्त मजा आलेली आहे मुलांचं स्किट असो जे मी पॅरेंट्सला सांगते का मुलांना गुड हॅबिट्स काय असले पाहिजेत आणि इथे लहान मुलं मला दाखवतायत का गुड हॅबिट्स काय असल्या पाहिजेत सो दॅट वॉज रिअली फन त्यांचं जे सॉंग झालं जो त्यांचा छोटासा डान्स झाला खूप सुंदर कार्यक्रम होता पॅरेंट्स टीचर्स त्यांचं इन्वॉल्वमेंट आय एम सो शुअर द वी आर गोईंग टू हॅव अ व्हेरी व्हेरी नाईस फ्युचर जनरेशन विच इज बिंग ब्रॉट अप राईट नाव फॉर अस सो ऑल ऑल द द बेस्ट बेस्ट टू स्कूल चार वर्षापासून माझा आर आहे तो खूप इतकं शिकायला भेटलं त्या स्कूलमधन आणि काही त्यांची मॅडम आहे क्लासच्या त्या पण खूप छान समजून सांगता नाही आलं तर विचारलं तरी म्हणजे बिना चिडण्याच्या आणि मॅमला केव्हाही फोन केला तरी मॅडम हा की काही झालेलं आहे मॅम तरी फोन उचलून आम्हाला काय काही नाही सांगता आणि माझा मुलगा नर प्लेला होता त्यावेळी सांगा म्हणजे त्याला बोलता पण येत नव्हतं खूप रडायचा पण मॅम म्हण तुम्ही टेन्शन नका घेऊ मी हाय आणि त्याच्यानुसार त्याला बोला बोलता पण यायला लागलं माझं नाव श्यामल आशिष पाटील माझी मुलगी इरा आशिष पाटील ती आता सिनियर के जीमध्ये आहे बिग ड्रीम प्री स्कूल तर आम्हाला आज इथे मॅडमनी प्रोग्राम हे केला होता तर त्यामध्ये सोनाली मॅडमला बोलत होतं डॉक्टर सोनाली त्यांनी आम्हाला मुलांच्या सवयीबद्दल आणि त्यांच्या रोजच्या बद्दल खूप छान सांगितलं जे आम्हाला रोज त्यांच्यासोबत राहून पण कळत नाही आणि समजत पण नाही की त्यांना कसं ट्रीट करायचं म्हणून त्यास त्यांच्या सांगण्यातनं आम्हाला खूप छान प्रकारे समजलं आहे माय सेल्फ पूजा जांभळे माय डॉटर ओ व्ही स्टार्टिंग इन बिग ड्रीम्स प्री स्कूल सिन्स नर्सरी and today uh, we are here at parent orientation organized by the school and uh, dr sonali patil was here who guided us very nicely and a very important concept of uh, positive reinforcement which is uh, which she taught us i think will help us definitely in bringing our, our child in the right way अँड ऑल्सो द एफर्ट्स टेकन बाय द टीचर्स ऑफ द स्कूल फॉर इन्कलकेटिंग स्टेज डेअरिंग अँड क्वालिटीज ऑफ टीम वर्क इन द चिल्ड्रन वर विजिबल टुडे अँड वी आर थँकफुल फुर द स्कूल अँड द ॲडमिनिस्ट्रेशन फॉर द सेम माझा मुलगा बिग ड्रीम प्री स्कूलमध्ये तीन वर्षापासून शिकतो आहे त्याच्यामध्ये इतके खूप सारे चेंजेस झाले की काही प्रॉब्लेम असला की तानिया मॅमला मी कॉल करते आणि विचारते मॅम मला खूप सपोर्ट करता प्रत्येक मध्ये आणि असे खूप वेगवेगळे इव्हेंट्स झाले या स्कूलमध्ये पण हा आजचा इव्हेंट होता डॉक्टर सोनाली पारदी यांनी खूप छान प्रकारे आम्हाला समजवलं की पोरांशी प्रकारे वागलं पाहिजे आणि काय बोललं पाहिजे त्यातला एक मेन टॉपिक होता तो मोबाईल विषयी तो मला खूप आवडला कारण की त्यांनी असं म्हटलं मला की ठीक आहे खूप सारे चेंजेस मुलामध्ये केले पाहिजे अजून एक त्यांनी सांगितलं की मुलांच्या जेवणामध्ये काय तुम्ही कसं केलं पाहिजे हे पण खूप छान त्यांनी छान सांगितलं